हाय हॅलो नमस्कार सर्वांना, मी सीमा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, खूप सुंदर अशी ब्लाऊजची ही डिझाईन आहे आणि पैठणी साडीवरच्या ब्लाऊजची डिझाईन आहे. तर नक्की तुम्ही पूर्ण पहा, खूप छान अशी पॅचवर्क ब्लाऊज डिझाईन आहे. तर माप मी रेग्युलर सांगितल्याप्रमाणेच इथे तुम्हाला माप सांगितलेलं आहे. आणि मटका गळा म्हणजे आपण पहिले कसं मटका गळा ड्रॉ करून घेतो, आपल्याला रोज आपण ब्लाऊज शिवतो त्या गळ्यांवरच, सॉरी त्या ब्लाऊज पिसावरती, अगदी तसाच आपल्याला इथे ब्लाऊजचा गळा जो आहे तर तो ड्रॉ करायचा आहे. आणि तुम्हाला जसा शेप हवा असेल तसा शेप तुम्ही त्याला देऊन घ्यायचा आहे, काहीच हरकत नाही. आता जो आपला पॅच जो निघलेला आहे तर तो बाजूला व्यवस्थित ठेवायचा आहे थोडा वेळ सांभाळून, कारण तो आपल्याला शेवटी लागणार आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता ब्लाऊज पीस जो आहे आपला तर तो मधोमध इथे कट करून घ्यायचा आहे. आणि आता अस्तर जे आहे तर ते ब्लाऊज पीसावरती ठेवून घ्यायचं आहे. याला तुम्ही कॅनव्हास पेपर लावू शकता आणि नसेल लावायचं तर काही हरकत नाही, नाही लावलं तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण प्रत्येक टायमाला अव्हायलेबल आहे कॅनव्हास पेपर असं काही नाही, एखाद्या टायमाला असतं एखाद्या टायमाला नसतं. तर आता कपडा जो आहे तर तो कट करून घ्यायचा आहे, म्हणजे एक्स्ट्रावाला सगळा कपडा कट करायचा आहे. आणि त्यानंतर छोटे छोटे कट्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपला जो गळाचा आकार आहे तर तो अगदी व्यवस्थित येईल अशा पद्धतीने कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. ब्लाऊज पीस पाहूनच तुम्हाला थोडाफार म्हणजे डाऊट आला असेल की हा बाबा हा चांगल्या पिसावर साडीवरचा ब्लाऊज आहे, तर हा पैठणी साडीवरचा ब्लाऊज आहे. खूप अशी छान पैठणी साडी आहे. ती साडी मी तुम्हाला दाखवू शकले नाही कारण कस्टमरला अर्जंट हवी होती, तर त्यासाठी फॉल लावून दिला, लगेच पिको फॉल करून दिला आणि कस्टमरने साडी घेऊन गेले. तर त्यासाठी साडी काही दाखवण्यात आली नाही. तर फ्रेंड्स, खूप छान असं ब्लाऊजची डिझाईन जी आहे तर ती आपल्याला इथे करून घ्यायची आहे. आता हा जो गोट आहे आपल्याकडं तर तो गोट त्यावरती लावून घ्यायचा आहे. तुमच्याकडे असेल तर लावा, नसेल तुमच्याकडे तर तुम्ही हाताने करून पण लावू शकता, काहीच हरकत नाही. आणि तुमच्याकडे अवेलेबल आहे गोट, गोटचे कलर पण असतात, तर ते कलर पण तुम्ही तुमच्या साडीमध्ये जो कलर आहे तर तो कलर तुम्ही लावू शकता तसा. पण गोल्डन कलर कुठल्याही साडीवरती मॅच होतो, तर त्यासाठी मी गोल्डन कलरचा गोट आणून ठेवलेला आहे घरातच. तर इथे आपण हवा असेल तेव्हा मग लावू शकतो.
आता हा जो कपडा घेतलेला आहे काठाचा, आता त्यावरती आता आपण इथे पॅच बनवून घेणार आहोत. तर मी इथे पॅच रेडी करून घेतलेला आहे. अगदी आपण रोज कसं पॅच बनवतो साध्या साडीला, चांगल्या साडीला, अगदी तसाच पॅच इथे रेडी करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्यावरती मी आता इथे एक लेस लावून घेणार आहे. खूपच छान आहे. आणि लेस हवी असेल तुमच्याकडे तर तुम्ही कलरची लावू शकता आणि नसेल कलरची लेस तर तुम्ही गोल्डनही लावू शकता. गोल्डन कलर तर असतोच आपल्याकडे एखादा तरी कलर. तर अशा पद्धतीने तुम्ही लेस लावू शकता. तर साडीमध्ये थोडंसं ग्रीन कपडा आहे आणि साडी अबोली अबोली कलरची आहे. तर मी अबोली आणि ग्रीन कलरची लेस लावून त्याला खूप छान असा लुक देणार आहे. तर तुम्ही आता बघू शकता. आणि मी तुम्हाला जसं की म्हटलं होतं की पॅच जो आहे तर तो आपल्याला नंतर लागणार आहे. तर पॅच आता आपण तो पॅच याच्यावरती आखून घ्यायचा आहे आणि व्यवस्थितपणे आता ब्लाऊज आहे आपला बॅक पार्ट, तर तो आता त्यावरती ठेवून आपण व्यवस्थितपणे सिलाई आता त्याला देऊ शकतो. फ्रेंड्स, आत्ता तुम्ही असंच बघू शकता, खूप छान असं ब्लाऊज आपला आहे तर तो इथे रेडी झालेला आहे. आता सिलाई करून घ्यायची आहे आणि मी इथे सिलाई करून घेतलेली आहे. आता त्यावरती आपण साडीचा कलर आहे तर तशीच लेस त्यावरती मी इथे आता बसवून घेत आहे. अबोली अबोली कलरची साडी आहे आणि लेस पण मी त्यावरती अबोलीच लावलेली आहे आणि थोडीशी ग्रीन कलरची एक लेस लावलेली आहे. त्याच्याच अपोजिट साईडला लगेच ग्रीन कलरची लेस पण लावून घ्यायची आहे. नंतर पण लावू शकता, काही हरकत नाही. आणि फ्रेंड्स, I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, कारण आवडण्यासारखीच डिझाईन आहे. तुम्ही कुठल्याही साडीवर, सॉरी साडीवरती, ब्लाऊजवर, कुठल्याही काठपदर साडीवरती म्हणा किंवा डेली वेअर साडीवरती सुद्धा तुम्ही अशी ब्लाऊजची जी डिझाईन आहे तर ही डिझाईन तुम्ही बनवू शकता. बनवायलाही खूप इझी आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे अगदी फक्त अर्धा ते पाऊण तासामध्ये ही डिझाईन जी आहे तर ती रेडी होणार होती. खूपच छान आहे. आणि तुम्ही या ब्लाऊजची शिलाई किती घेताल तर तुम्ही समजा माझ्यासारखीच एखादी लेडी हा व्हिडिओ बघत असेल आणि तर मला नक्कीच सांगा, ताई दादा तुम्ही या ब्लाऊजची शिलाई किती घेताल.
तर आमची इथे शिलाईचा खूपच प्रॉब्लेम आहे, खूप म्हणजे खूपच प्रॉब्लेम. आमची इथे कोणी एवढी शिलाई देत नाही. तर नक्कीच सांगा या ब्लाऊजची शिलाई तुम्ही किती घेताल, कुठल्या कुठल्या भागातून हा व्हिडिओ बघत असा आहे तर नक्कीच सांगा. आता आपण इथे एक दोरा घेतलेला आहे आणि त्या दोऱ्याचा आता आपल्याला त्याला खूप छान असं लटकन बनवायचं आहे. तर इथे दोरा जो आहे तर मी ब्लेडच्या पानाने कट करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता आता तुम्हाला जसं लटकन हवं असेल तसं तुम्ही बनवू शकता, काहीच हरकत नाही. मला जसं हवं आहे तसं मी बनवणार आहे. तर अशा पद्धतीने लटकन जे आहे तर ते इथे मी बनवून घेतलेलं आहे. थोडा थोडा दोरा जो आहे तर तो थोडा थोडा त्यातला गुत्ता काढून अशा पद्धतीने ठेवून द्यायचा आहे आणि छान असं लटकन जे आहे तर ते आपल्याला थोडंसं बनवून घ्यायचं आहे. तर चला, I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत असेच मस्त मस्त राहा आणि स्वस्त.